नमस्कार, तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण खानदेश स्पेशल पुन्हा एकदा अस्सल पारंपरिक पद्धतीने कढी आणि फुनक्यांची रेसिपी बघणार आहोत. तर हे फुनके खाताना अजिबात घशाशी दाटत नाही, अतिशय चविष्ट आणि खमंग हे फुनके तयार होतात. त्याचबरोबर चटपटीत अशी कढीसुद्धा आपण बनवलेली आहे. चला तर मग झटपट कढी फुनक्यांची खानदेश स्पेशल रेसिपी बघून घेऊयात. तर सर्वात आधी यासाठी आपल्याला डाळी भिजत घालायची आहे. तर 1 कप चना डाळ आणि दुसऱ्या बाउलमध्ये आपल्याला अर्धा कप मुगाची डाळ घ्यायची आहे आणि या डाळी आपल्याला स्वच्छ 3 पाण्याने धुवून घ्यायच्या आहे. तर डाळी इथे स्वच्छ धुवून घेणं खूप गरजेचं आहे. 3 पाण्याने स्वच्छ रफ करत धुवायच्या नाही, त्यांना उग्र असा वास येतो. तर इथे डाळी धुतल्या गेलेल्या आहे. यामध्ये खूप सारं पाणी टाकायचं आहे आणि 4 ते 5 तासासाठी या डाळी आपल्याला पाण्यामध्ये भिजत घालायच्या आहे. तर एक 5 तास झाले, तुम्ही बघू शकता डाळी किती छान फुललेल्या आहेत. तर चना डाळ तर अगदी बोटाने तोडली तरीही तुटेल इतपत छान ती भिजलेली आहे. तसेच मुगाची डाळसुद्धा छान भिजली आहे. आता आपण या डाळी एका चाळणीमध्ये निथळून घेणार आहोत. तर डाळी व्यवस्थित निथळून घ्यायच्या आहे. यामध्ये खूप जास्त पाणी राहू द्यायचं नाही, नाहीतर जेव्हा आपण फुनके तयार करायला घेतो तेव्हा ते आकार पकडत नाही. त्यामुळे व्यवस्थित चाळणीमध्ये त्या निथळून घ्यायच्या आहे. तर इथे डाळी छान निथळलेल्या आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या दोघीही डाळी टाकून घ्यायच्या आहे. यामध्ये आपल्याला 8 ते 10 लसणीच्या पाकळ्या टाकायच्या आहे, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 2 हिरव्या मिरच्या कट करून टाकायच्या आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. यामध्ये 1 चमचा कच्चं जिरं टाकायचं आहे आणि पाव चमचा हिंग टाकायचा आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा हळद लगेचच टाकून घ्यायची आहे. तर मिठाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे, तर मीठसुद्धा याच वेळी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर हे बघा, असं पाणी न टाकता सरबरीत मी इथे ही डाळ वाटून घेतली आहे. राहिलेली डाळसुद्धा मी आता वाटून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे एका बाउलमध्ये आपण ही छान वाटलेली डाळ काढून घ्यायची आहे. यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून टाकायचा. कांदा टाकल्यामुळे हे फुनके हलके होतात. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि एका चाळणीला आता आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, कारण आपल्याला हे फुनके वाफवून घ्यायचे आहे. तेल लावून घेतलं चाळणीला की फुनके चाळणीला चिटकत नाही वाफल्यानंतर. हे छान मिश्रण मी एकजीव करून घेतलेलं आहे, छान मिक्स करून घेतलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे असे लांबट आकारात फुनके तयार करून घेणार आहोत. तर त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला हे सर्व फुनके ठेवून घ्यायचे आहे, कारण वाफल्यानंतर हे अजूनच फुलतात, त्यामुळे ते एकमेकाला चिटकू शकतात. त्यामुळे थोड्या थोड्या अंतरावर हे ठेवायचे. अशा प्रकारे पहिली बॅच आपली इथे रेडी झाली आहे. आता एका पातेल्यामध्ये मी 3 ते 4 ग्लास इतकं पाणी घेतलेलं आहे. या पाण्याला छान उकळी आली की आपल्याला यावर ही फुनक्यांची चाळणी ठेवून घ्यायची आहे. यावर झाकण ठेवायचं आणि मीडियम फ्लेमवर 15 ते 20 मिनिटासाठी हे फुनके आपल्याला पूर्णपणे वाफवून घ्यायचे आहे. तर हे बघा, 20 मिनिट झाले आहे, आपण फुनके छान वाफले. असा चाकू टाकून बघायचा, तो क्लीन निघाला म्हणजे आपले फुनके इथे रेडी आहे. तर पहिली बॅच मी थोडी गार झाल्यानंतर ताटामध्ये काढून घेतली आहे. अशाच प्रकारे आपल्याला दुसरी बॅचसुद्धा वाफवून घ्यायची आहे फुनक्यांची 20 मिनिटासाठी. तर आता हे बघा, हे सुद्धा छान वाफलेले आहे. आपण थोडेसे गार करून घ्यायचे आहे फुनके आणि मग परतवायला घ्यायचे आहे. तर फुनके परतवताना कढईमध्ये सर्वीकडे असं तेल लावून घ्यायचं, म्हणजे फुनके जेव्हा आपण परतवतो तेव्हा ते कढईला चिटकत नाही. आणि फुनके गार झाल्यावरच ते आपल्याला परतवायला घ्यायचे, ते तुटत पण नाही आणि कढईलाही चिटकत नाही. त्यामुळे आता खमंग असे लो टू मीडियम फ्लेमवर हे सर्व फुनके आपल्याला परतवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तेलावर परतवून घेतले की यांची चव अजूनच छान वाढते. तर मी इथे सर्व फुनके आपले परतवून रेडी झालेले आहे. आता आपण कढी बनवूयात. तर कढीसाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप दही घ्यायचं आहे. यामध्ये 3 मोठे चमचे आपल्याला चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरवर चालू बंद करत फिरवून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही एखाद्या बाउलमध्ये हे मिश्रण घेऊन रवीने घुसळून घेतलं तरीही चालेल. आता कढईमध्ये आपण 2 चमचे साजूक तूप घेतलं आहे. साजूक तुपाऐवजी तेलसुद्धा वापरू शकतात. यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, एक हिरवी मिरची बारीक कट करून 4-5 लवंगा, त्यानंतर काळे मिरे आणि एक तुकडा दालचिनीचा टाकायचा आहे. तसेच पाव चमचा आपल्याला मेथीचे दाणे टाकायचे आहे. यामध्ये पाव चमचा हिंग, थोडीशी कोथिंबीर आणि आपल्याला यामध्ये लगेचच 8 ते 10 कढीपत्त्याची पानंसुद्धा टाकून घ्यायची आहे आणि तयार केलेलं दह्याचं मिश्रण टाकायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये साधारण 3 कप इतकं पाणी टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला सुरुवातीला मीडियम फ्लेमवर हिला एक उकळी आणून घ्यायची आहे. तर यामध्ये लगेचच आपल्याला चवीनुसार मीठ आणि 1 चमचा साखर टाकायची आहे. साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर 1 इंच आल्याचा तुकडा आपल्याला किसून टाकायचा आहे. अशा प्रकारे कच्चा आलं कढीमध्ये टाकून बघा, खूप छान कढी लागते. याला छान मिक्स करायचं आहे. बारीक चिरून कोथिंबीर टाकायची. एक उकळी आली की लो फ्लेमवर आपल्याला ही कढी 7 ते 8 मिनिटासाठी उकळवून घ्यायची आहे. तर इथे आपली ही कढीसुद्धा छान उकळलेली आहे. आता आपण ही फुनक्यांबरोबर सर्व करणार आहोत. तर अशा प्रकारे गरमागरम फुनके आणि कढी तुम्हीसुद्धा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.